गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणींनो. काय चाललंय, झालं का नाही चहा पाणी? हां, जवळ तर दाजी आणि मी सकाळी सकाळी इकडे वावराकडे आलो आहोत आपल्या रानात. आणि हा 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 काय वातावरण आहे भावंड बहिणींनो, काय वातावरण आहे. एक नंबर वातावरण आहे. तूर कशी आली नक्की सांगा एक एक कमेंट करून, आणि तुमचा आशीर्वाद पण राहू द्या. सरकी कशी आली ते पण सांगा बरं का. झालंय असं आता की सरकी आता माल पाहून सईना कोणाच्या तरी डोळ्यात सळलाय. आणि सासरे बुवाचे आमच्या कानं भरून दिलेत बरं का. आमचे चुलत सासरे आहेत, हे त्यांची शेती. एक तुम्हाला बात पण शेअर करायची मनातली, जे काय आम्ही तुमच्या एक बात लपवलेली आहे ती बात एक, तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे ती नेमकी बात काय आहे आणि काय नाही. तर तुम्ही नक्कीच उद्याचा व्हिडिओ नक्की बघा बरं का संगीता प्रोडक्शनवर. आणि हो, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. संगीता अंकुश गायकवाड यूट्यूबच्या या चॅनलवर पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर नक्कीच बघा. भावना बहिणं कसं आहे माहिती आहे काय, बघा असं काही दिसलं शे म्हणजे लोक कसे जळके असतात हो खरंच. मी काय म्हणते, जळावा नाही, बरोबरी करावा, जळावा कशाला होय. तर आमचे चुलत सासरे आहेत, त्यांचे कान भरून दिले तर. आणि तुम्ही म्हणता संगीता तुमची तर शेती आहे ना, मग त्यांचा आणि तुमचा काय शेतीचा आणि त्यांचा, तर याच्यामध्ये असं काही ट्विस्ट आहे की मी तुम्हाला ते उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन नेमकं काय आहे आणि काय नाही. तर पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर कमेंट करा आणि आशीर्वाद राहू द्या तुमच्यावाला. दाजी इकडे आल्या आल्या आपली साफसफाई करणं चालू राहते दाजीची आपल्या याची शिडची, कारण की ना तिथं घाण होती थोडी, त्या पाली बिली ते हागऱ्या, त्याच्यामुळं काय करते तर ती घाण होती, दुसरं काय नाही. मग आता हे जाळ्या बिळ्या काढल्या दाजीनं, तसं तर मीच झाडीत असते, पण दाजी म्हणले राहू दे, मग माझी तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळे दाजी म्हणले राहू दे मी झाडून घेतो. जाळ्या बिळ्या काढल्या तर आम्ही भाकरी आणल्या होत्या, बाजरीची भाकर बेसन मस्तपैकी जेवणं केले तर. आणि त्याच्यासाठीच आलतो होतो आम्ही, त्याच कारणासाठी आलतो होतो. जे काय आमच्या कानावर आलं किंवा आमच्या सासूसासऱ्याने आम्हाला बोलून घेतलंय या कामासाठी इकडं.
तर आज मस्तपैकी बकराचं मटण आणलेलं आहे बरं का, म्हणलं चला करूया. मग तुम्हाला थोडीफार रेसिपी टाकते. इकडे टाकले मटण शिजाय बरं का, वर पाणी ठेवलं हे बघा गरम पाणी. कुकर मध्ये काय घातलं नाही मी, याच्यामध्ये हांडीमध्ये शिजू घालते, कारण की काय होतंय माहिती का, कुकर मध्ये अं, कुकर मध्ये माझी चव नाही लागाना, ते चोचले जिभेचे तुम्हाला तर माहिती आहे. आता इतके दिवस कुकर मध्ये करत तुम्ही म्हणता काय सांगितलंय गॅस उडवायचे काम ते आहे की नाही. हा म्हणजे जिभेचे चोचलेच म्हणावा की त्याला, खरं का खोटं आहे. इतके दिवस कुकर मध्ये घालत होते ना, आता म्हणलं म्हणलं चवच नाही लागाना म्हणून. आता काय बोलावं काय नाही हे जिभेच्या चोचल्याला काय माहित आहे. बरं चला आता मग तुम्ही हसू नका, मला माहिती तुम्ही हसायला लागला तर. मटण तिकडे शिजू घातलेलं आहे आणि इकडं अद्रक लसूण घेतली मी, हे बघा अद्रक लसण आणि कोथिंबीर घेतली बरं का भावांनो बहिणींनो.
आता मसाला तुम्हाला दाखवतो. मसाला मसाला घेते हा. कारण की बरेचसे मला ताईनं अशी कमेंट टाकली बघ की ताई तुम्ही मसाला भाजताना दाखवा, नाही तर मग भाजलेला मसाला दाखवा आम्हाला, कारण की आम्ही थोडं कन्फ्युज होतोच म्हणे. तर मी म्हणलं ठीक आहे, एकदम साध्या सिंपल भाषेमध्ये, आपल्या साध्या सिंपल भाषेतच म्हणजे एकदम साध्या सिंपल आपल्या रेसिपी असतात, हे तर तुम्हाला माहिती आहे, खरं का खोटं आहे. तर तर मी तुम्हाला दाखवते आता मसाला कसा घेतलाय तर. हा बघा, बघू शकताय. हे बघा, हे तिळ, एवढे तिळ घेतलेत मी भाजून भावना बहिणी. ही हरभऱ्याची डाळ घेतली आहे बरं का. आणि हे थोडा एक कांदा घेतलाय, हे कांदा आहे बरं का, भाजून घेतलाय गॅसवर, मग तेलात तळीलाय. हे आहे खोबरं, हे बघा एवढं खोबरं घेतलं आहे का, दिसला का? तर असा हे मसाला घेतलेला आहे. आता चला हे आणू आपण वाटून. हम्म आणि हो, मटण शिजवायचं म्हणलं ना बकराचं, तर काय करायचं माहिती का, आपण जेव्हा मटण शिजवतात ना त्याच्यातलं थोडं चिकन चिकन अं त्याला तर आपण मटण आणतो का तिथून काय म्हणायचं, चिकन चिकन द्या आणि फुटर फुटर द्या मेन म्हणजे. आणि जेव्हा तुम्ही चिकन आणता ना, मापात चिकन नाही घ्यायचं, काय ते मापात टाकते ना तुम्हाला कमी मटण भरतंय, मग त्याला म्हणायचं मापाच्या वर नंतर चिकन दि म्हणा, खरंय का खोटे? ते मापात टाकतात मटण कमी भरात म्हणून, म्हणून म्हणायचं मापात चिकन नको टाकू, बाजूला टाक म्हणा नंतर थोडं थोडं म्हणजे जास्तच म्हणा, मापात नका टाकू म्हणा, आहे की नाही. मी आता गेले होते त्याला भांडले माहिती का भावना बहिणो, त्याला मापामध्ये टाकायला म्हणतोय चिकना लेव ना चिकना, मला म्हणतोय आणि मी मला म्हणतोय चिकना लेव ना चिकना, आणि मापात भुलं मोठं टाकायला. मला अरे तुला लाज वाटते का जनाची, नाही तर मनात लाज धर ना म्हणलं, चिकना बाळा टाक ना म्हणलं उसमे, हा मटण टाक ना म्हणलं उसमे, चल निकाल म्हणलं हो. आणि त्याने मोजलं, मग नंतर काय म्हणलं, आप डाल ना म्हणलं चिकना, अभी अभी चिकना चिकना डाल म्हणलं, मोठा मोठा टाक. म्हणतोय की भाभी तुम भी, म्हणलं मग असे करते ते लोक, तर हे ध्यान ठेवा. आता मी खोबरं आपलं खोबरंच म्हणते, अद्रक लसण आणि कोथिंबीर हे हे करून आणलं. आता हे टाकते मसाला याच्यात, हे बघा असं टाकते आणि आता हलवून घ्यायचं. तर अशी भाजी लय मस्त होऊन जाते. आता हे अद्रक लसण जे आहे का याच्यात एक जीव होईन, एक जीव झालं ना मग मस्त पैकी लागन ते मटण, छान पैकी लागतं. हे त्यावर म्हणतात डाळ टाकली काय सांगितलंय ना आम्हाला दाखवायला मटण म्हणून, आहे की नाही. तर आता याच्यावर आपल्याला टाकायचं पाणी, हे बघा असं पाणी टाकून टाकून याला गरम मस्तपैकी गरम पाणी टाकत राहायचं, जेणेकरून आहे ना शिजत आहे छान पैकी, चवीला पण मस्त लागते. चला आता मसाला काढून आणू.
आपला घरचा मसाला घेतलाय थोडा काळा मसाला आणि थोडा कांदा लसूण. कांदा लसूण म्हणजे आपलं परवी, तुम्हाला घ्यायचं असलं तर घ्या, नाही तर नका. मसाला टाकलाय मी याच्यामध्ये, आपला घाटी मसाला आणि काळा मसाला थोडा थोडा टाकलाय चमचा चमचा. बाकी हो मसाला आता आपला खोबऱ्याचा न्यायचा नाही का, मी याच्यामध्ये टाकते.
आता आमच्या गावाकडं अशी भाजी केली जाते, कारण की लय साऱ्या लेडीजनं ताई साहेबांनी मला कमेंट टाकले होते की ताई तुम्ही मसाला कसा घेताय, कोणता घेताय ते सांगा जा आम्हाला. तुम्ही अर्ध निळं सांगतात मग आम्हाला प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे दुसरं काही नाही. तुम्ही कसं करताय नक्कीच सांगा. मस्तपैकी आता आपण याला तेल येऊस तर भाजून घेऊ मसाल्याला.
तर या भाजीला म्हणजे आपल्या आपल्या गावाकडं काळ्या मसाल्यातलं मटण एकच नंबर. तर आज असं मस्तपैकी झणझणीत बेत आहे भावांनो बहिणो. आणि ज्याच्यासोबत आहे ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी पण केलेल्या आहेत, भात पण केला आहे बरं का, एकदम झणझण आहे. तर तुम्ही सांगा नक्कीच कसा वाटला आजचा बेत आहे का नाही एकदम आहा मटण मटण. तर भावांनो बहिणो तुम्ही म्हणता संगीताई वावराविषयी काय झालंय ते सांगा आम्हाला. तर मी तुम्हाला उद्या नक्कीच सांगेन नेमकं काय झालंय आणि काय नाही. मग सगळं सोनं नाणं गहाण पडलेलं आहे बरं का वावराच्या पाया, कारण की तुम्हाला पण माहिती आहे भावांनो बहिणो वावरा वा शेती करणं काही खेळ नाही, लय पैसा लागतोय, एवढा पैसा लागतोय अतिप्रमाणाच्या बाहेर. आणि ते पण कसं आहे माहिती आहे का, ते याच्या निसर्गाच्या निसर्गावर अवलंबून राहते. पाणी आला तर ठीक आहे पाऊस, नाही तर काय नाही ना, आला बी तर लयच आला तर मग ते जातंय सगळंच माल, काही येत नाही. अशी काहीतरी अशा काही हे आहेत. आणि इकडून तिकडून आता माल आला तर काही लोकांच्या नजरात खपलंय ते, काही नव्हतं लोकांच्या डोळ्यामध्ये ते सलाय लागले. आणि आम्ही तुमच्यापासून एक बात पण लपवलेली आहे, तर ती मी तुम्हाला उद्या नक्की म्हणजे नक्की उद्या दीड वाजताच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे संगीता प्रोडक्शनवर. तर फेसबुकचे पण व्हिडिओ बघायला विसरू नका, फेसबुकला पण फॉलो करा भावांनो बहिणो. एक एक प्लीज या गरीबाला सपोर्ट करीत जा. आणि फ्लॅटचं म्हणता तर फ्लॅटचं पण आता बघूया, आज चाललो दुसरा फ्लॅट बघायला, तर ते पण तुम्हाला व्हिडिओ राहील नक्कीच संगीता अंकुश गायकवाड बघा. लव यू सग. बघा म्हशी हिरव्या हिरव्या, तुम्ही म्हणता ना हिरव्या हिरव्या कसं काय जाय त्या, तर त्यांना तळ्यात पोहल्यात ना ते, त्याच्यामुळे झाल्यात ते हिरव्या हिरव्या.
ही अलग ही सफेद आंखें वाली.
ते तळ्यातलं जे हे आहे का दाजी म्हणजे त्या दोस्तीने ते आहे ना दाजी,
सबकी काले ना, काले सबकी काली, उसकी सफेद है खाली.
हे कसे हिरव्या हिरव्या जात आहे का. बघा भावंड बहिण आहे का,
निकाल देंगे
चॉकलेट घ्यायला आली बघ ना, कशी छोटी छोटी आहे आणि कागदच खायला लागली.
पन्नी तो
कागद नाही खाऊ, कागद नहीं खाने का. वो चॉकलेट दे ना उसको, दे ना एक,
घर पे खाएंगे, वह घर पे खाएंगे हम.
घर पे खाएंगी.
अच्छा.
म्हणायला म्हणायला लागले, म्हणलं पाऊस यायला भावना बहीण पाहिलं का आता नाटक.